स्टॅम्प पेपर विकत घेतला पण वापरला नाही, मग तो किती काळ चालतो? त्याची मुदत संपते का?
हा हा अनेकांना पडणारा प्रश्न आहे खरं तर.
हो, अगदी.
खूप लोकांच्या मनात हा गोंधळ असतो.
तर आज आपण याच स्टॅम्प पेपरच्या कायदेशीर पैलूंवर जरा सविस्तर बोलणार आहोत. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार आपण स्टॅम्प पेपरचे प्रकार बघूया, त्यांची वैधता, म्हणजे खास करून न वापरलेल्या स्टॅम्प पेपरची वैधता आणि परताव्याबद्दल पण बोलू.
हं. हं. बरोबर.
उद्देश हाच की हे जे नियम आहेत, मुदत आहे, याबद्दलची जी काही अस्पष्टता आहे ती दूर व्हावी.
नक्कीच, या गोंधळातून मार्ग काढूया. सुरुवात प्रकारांपासून करूया का?
हो, उत्तम.
हं. मुख्यत्वे दोन प्रकार आहेत बघा. एक म्हणजे ज्युडिशियल, ज्याला आपण न्यायिक म्हणू.
न्यायिक, अच्छा.
आणि दुसरा असतो नॉन ज्युडिशियल, म्हणजे गैरन्यायिक.
बर. ओके.
आता हे जे ज्युडिशियल स्टॅम्प्स आहेत ना, ते फक्त न्यायालयाशी संबंधित कामांसाठीच वापरले जातात.
हं.
म्हणजे समजा कोर्ट फी भरायची असेल तर. त्यासाठी. याचा उपयोग कोर्टाबाहेरच्या कामांसाठी नाही करता येत.
समजलं. म्हणजे ते फक्त कोर्टासाठीच मर्यादित आहेत.
अगदी.
आणि मग हे जे नॉन ज्युडिशियल आहेत, हेच ते जे आपण सामान्य कायदेशीर व्यवहारांसाठी वापरतो.
बरोबर.
जसं मालमत्तेचं खरेदी खत असेल किंवा भाडेकरार.
हो, भाडे करार, प्रतिज्ञापत्र, अगदी मृत्यूपत्र नोंदवताना सुद्धा हेच लागतात.
हं. हेच स्टॅम्प पेपर आपल्या जास्त परिचयाचे असतात. अर्थात आता ते नवीन पण आलंय ना, काय म्हणतात त्याला?
ई स्टॅम्प्स.
हो, ई स्टॅम्प्स. कागदी स्टॅम्प पेपरसोबतच हा एक पर्याय आहे आता. प्रक्रिया सोपी होते म्हणतात.
हो, नक्कीच. तर आता आपण थेट त्या मोठ्या प्रश्नाकडे येऊया, ह्या नॉन ज्युडिशियल स्टॅम्प पेपरच्या वैधतेचा मुद्दा.
हं, तो सहा महिन्यांचा नियम.
तोच. समाजात एक मोठा गैरसमज आहे की स्टॅम्प पेपर खरेदी केल्यापासून सहा महिन्यांनी तो वापरात आणता येत नाही. म्हणजे त्याची मुदतच संपते, एक्सपायर होतो असं वाटतं लोकांना.
हो हो हे अगदी पक्क बसलंय अनेकांच्या मनात. पण कायद्यामध्ये काय आहे नक्की? आपला भारतीय मुद्रांक कायदा अठराशे नव्याण्णव काय सांगतो यावर?
बरोबर. तर भारतीय मुद्रांक कायदा अठराशे नव्याण्णव जर आपण पाहिला तर हे एकदम स्पष्ट होतं की नॉन ज्युडिशियल स्टॅम्प पेपर वापरण्यासाठी कायद्यात कोणतीही अंतिम मुदत किंवा एक्सपायरी डेट नमूद केलेली नाहीये.
काहीच नाही.
काहीच नाही. याचा सरळ अर्थ असा की स्टॅम्प पेपर खरेदी केल्यावर सहा महिन्यानंतर काय, अगदी वर्षानुवर्षे जरी तो वापरला नाही तरी तो कायदेशीर दस्तऐवजासाठी वापरता येतो.
अच्छा. मग हा जो सहा महिन्यांचा संदर्भ दिला जातो नेहमी, तो येतो कुठून? म्हणजे हा गैरसमज पसरला कसा?
हम्म त्याचं मूळ आहे कायद्यातल्या कलम चोपन्नमध्ये.
कलम चोपन्न.
हो, पण गंमत अशी आहे की हे कलम स्टॅम्प पेपरच्या वापराच्या मुदतीबद्दल नाहीये अजिबात.
मग कशाबद्दल आहे?
ते आहे न वापरलेल्या स्टॅम्प पेपरच्या परताव्याबद्दल, म्हणजे रिफंडबद्दल.
ओ, रिफंड.
तो तुम्ही संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडे परत जमा करू शकता.
आणि पैसे परत मिळू शकतात?
हो, त्याचा परतावा मागण्याचा पर्याय उपलब्ध असतो.
अच्छा, म्हणजे तो सहा महिन्यांचा नियम परताव्यासाठी आहे, वापर थांबवण्यासाठी नाही. ही माहिती खरंच खूप महत्वाची आहे, कारण अनेकांना हे माहीत नसतं.
अगदी.
बरं, मग परताव्याची प्रक्रिया कशी असते? म्हणजे पूर्ण पैसे परत मिळतात का?
नाही, पूर्ण रक्कम नाही मिळत. परतावा देताना स्टॅम्पच्या मूळ किमतीच्या दहा टक्के रक्कम कापली जाते. हे प्रशासकीय शुल्क म्हणून धरतात.
अच्छा, दहा टक्के कापतात.
हो, आणि उरलेली नव्वद टक्के रक्कम आपल्याला परत मिळते. म्हणजे समजा एक लाख रुपयांचा स्टॅम्प पेपर घेतला असेल आणि सहा महिन्यात वापरला नाही, तर अर्ज केल्यास साधारणतः नव्वद हजार रुपये परत मिळू शकतात.
ओके.
पण पुन्हा एकदा सांगते, ही सहा महिन्यांची अट फक्त आणि फक्त परताव्यासाठी आहे. स्टॅम्प पेपर कायदेशीररित्या वापरण्यासाठी कोणतीही कालमर्यादा कायद्यात नाही.
हे एकदम स्पष्ट झालं आता. याला काय कोर्टाच्या निकालाचा आधार आहे का? म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने वगैरे काही म्हटलंय का यावर?
हो, आहे ना, नक्कीच आहे. एक खूप महत्वाचा खटला आहे, Thiruvengadam Pillai विरुद्ध Navaneethammal आणि इतर. हा दोन हजार आठ सालचा निकाल आहे.
हम्म.
यात सर्वोच्च न्यायालयाने अगदी निस्संदिग्धपणे स्पष्ट केले. कोर्टाने म्हटलंय की भारतीय मुद्रांक कायद्यात स्टॅम्प पेपर वापरण्यावर कोणतीही कालमर्यादा नाहीये.
अच्छा.
आणि कलम चौपन्नचा संबंध फक्त न वापरलेल्या स्टॅम्पचा परतावा सहा महिन्यात घेण्यापुरताच मर्यादित आहे.
वाह, म्हणजे आता कायदेशीर बाजू एकदम पक्की झाली. खरेदीनंतर किती काळ गेला असला तरी नॉन ज्युडिशियल स्टॅम्प पेपर दस्तऐवजासाठी वापरता येतो.
बरोबर.
म्हणजे घरातले जुने स्टॅम्प पेपर एक्सपायर झाले म्हणून टाकून द्यायची गरज नाही.
अजिबात नाही, ते जपून ठेवायला हवेत. आणखी एक मुद्दा आहे, तो पण महत्वाचा आहे.
कोणता?
स्टॅम्प पेपरची वैधता आणि त्यावर जो करार केला जातो त्याची वैधता.
हो.
ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
अच्छा, म्हणजे स्टॅम्प कधी घेतला यावर कराराची वैधता अवलंबून नसते.
नाही, कराराची वैधता त्या करारनाम्यात काय अटी आहेत, काय शर्ती आहेत, त्यात काही मुदत दिली आहे का, यावर अवलंबून असते.
हं.
स्टॅम्प पेपर कधी खरेदी केला यावर नाही. आणि जर करारनाम्यात कोणतीही मुदत नसेल तर तो करार कायद्यानुसार कायमस्वरूपी सुद्धा वैध राहू शकतो.
आणि स्टॅम्प किती किमतीचा आहे, म्हणजे शंभर रुपयांचा की पाचशे रुपयांचा, यांनी फरक पडतो का वैधतेवर?
नाही, त्यानेही कराराच्या वैधतेच्या कालावधीवर फरक पडत नाही. अर्थात योग्य मूल्याचा स्टॅम्प वापरणं कायद्याने आवश्यक आहे, पण तो मुद्दा वेगळा आहे.
समजलं. तर थोडक्यात सांगायचं तर आजच्या चर्चेचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निष्कर्ष हाच की नॉन ज्युडिशियल स्टॅम्प पेपर कायदेशीर वापरासाठी एक्सपायर होत नाही.
अगदी.
ती जी सहा महिन्यांची मुदत आहे ती फक्त न वापरलेल्या स्टॅम्पचा परतावा घेण्यासाठी आहे. त्यामुळे घरात असलेले जुने न वापरलेले स्टॅम्प पेपर जपून ठेवायला हवेत. ते वाया गेलेले नाहीयेत.
निश्चितच. आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार. आपण ई स्टॅम्पिंगबद्दल बोललो, त्याचा वापर आता वाढत आहे.
हो, खूप वाढतोय.
तर मग भविष्यात हे प्रत्यक्ष कागदी स्टॅम्प पेपर आणि त्यांच्या वैधतेचे प्रश्न हळूहळू कमी होत जातील का? किंवा समजा कायदेशीर वैधता आहे, मान्य, पण खूप जुनं म्हणजे अगदी दशकांपूर्वीचा स्टॅम्प पेपर आज प्रत्यक्ष व्यवहारात वापरायचा झाला तर काय व्यावहारिक अडचणी येऊ शकतील का? काय वाटतं?
हम्म.
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच. म्हणजे कायदेशीर वैधता असली तरी प्रॅक्टिकली लोक स्वीकारतील का, हा प्रश्न येऊ शकतो.
बरोबर, यावर विचार करायला वाव आहे.